नमस्कार. आज वडगाव निंबाळकर येथे महायुतीचे पक्षाचे उमेदवार अजित पवार यांच्या प्रचारासाठी भाजप पक्षाचे जे अं, कार्यकर्ते आहेत, ते कार्यकर्ते या ठिकाणी अं, आपले मत व्यक्त करत आहेत. आज या तुम्ही वडगाव निंबाळकरमध्ये आलात, तुम्हाला कसं वाटतंय वातावरण? महायुतीतर्फे तुम्ही इथे प्रचार करता भाजप पक्षातर्फे, तुम्हाला काय वाटतं?
वडगाव ह्या गावामध्ये अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार माननीय अजितदादा पवार यांचं अतिशय चांगलं वातावरण आहे आणि या ठिकाणातून ज्या पंचकृषीमधून अजितदादा पवार यांना प्रचंड बहुमत मिळणार आहे अशा प्रकारचा आत्मविश्वास आम्ही ज्यावेळेस आता वडगावमध्ये फिरतोय त्यावेळेस नागरिकांशी चर्चा केल्यानंतर जाणवतोय आणि नागरिक बारामतीच्या विकासामुळं अजित पवार यांना प्रचंड बहुमताने निवडून देतील अशा प्रकारचा उत्स्फूर्त प्रतिसाद हा वडगाव मधल्या सर्वसामान्य मतदारांमध्ये आहे.
काय आता हे महायुतीचं आणि महाविकास आघाडी सरकार आहे, काय तुम्हाला काय वाटतंय, कुठलं सरकार येईल किंवा महायुती सरकारला कशा प्रकारे अं, पाठबळ आहे या ठिकाणी?
महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती पाहिल्यानंतर महायुतीचं सरकार हे शंभर टक्के येणार आहे अशा प्रकारचं वातावरण सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. महायुतीच्या माध्यमातून झालेला अडीच वर्षाचा जो अ, विकास आहे तो सर्वसामान्य जनतेला माहिती आहे. महाविकास महायुतीने ज्या काही योजना अ, आता राबवलेल्या आहेत, लाडकी बहीण असेल, शेतकऱ्यांची वीज बिल माफी असेल आणि कालच आता देवेंद्रजींनी संपूर्ण कर्जमाफीची शेतकऱ्याची जी घोषणा केलेली आहे त्या घोषणेमुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक महायुतीचं वातावरण झालेलं आहे आणि महायुतीचं सरकार हे तेवीस तारखेनंतर शंभर टक्के या महाराष्ट्रामध्ये येणार आहे असा आम्हाला सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांना विश्वास आहे.
डोळ्यावर.